नेहमी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आंदोलन करतात, प्रशांत डिक्कर असतील, Ravikant Tupkar असतील. मात्र काल जेव्हा Ravikant Tupkar यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता, आज रेल्वे रोको आंदोलन, रेल्वे रोकोचा, आता पोलिसांनी त्यांना या ठिकाणी दडपशाही पद्धतीने अटक केली. काय सांगता?
खरं तर आंदोलन महाराष्ट्रात सगळीकडे स्वाभिमानीचे कार्यकर्ते करतायत, सगळीकडे मी असतोच अशातला भाग नाही, परंतु आज जे काही रेल रोको करायचं होतं ते रेल रोको पोलीस करून देणार नाहीत, ते डिटेन करणार हे स्पष्ट होतं. कारण आता एवढ्या वर्षाच्या अनुभवातून आम्हाला माहिती आहे की पोलिसांची कृती काय असते, वृत्ती काय असते. मला वाटतं की आंदोलन करायचं असतं तर मग Ravikant Tupkarनी काल पोलिसांना गुंगारा देऊन आज रेल रोको करायला पाहिजे होता. कुठेतरी थोडंसं ते गफलत झालेली दिसते किंवा पोलिसांना रवीचा शोध लागलेला असेल, परंतु शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन होतंय म्हटल्यानंतर ते आंदोलन व्हायलाच पाहिजे, कारण शेतकऱ्याला आज न्याय मिळण्याची गरज आहे असं माझं मत
तुम्ही त्या परिवर्तन मोर्चा निघतो, काय नेमकं आत्मक्लेश करणार?
आहे. गेल्या 17 दिवसामध्ये प्रशांत डिक्कर यांनी आत्मक्लेशाच्या माध्यमातून हे जे मुरदाड सरकार आहे की ज्या सरकारनं शेतकऱ्यांच्या पीक विमा मिळवून देण्यामध्ये कसूर केलेली आहे, त्याचबरोबर अवकाळी पावसामुळे झालेलं जे नुकसान आहे त्या सगळ्या पूरग्रस्तांना वाऱ्यावर सोडलेलं आहे, त्याचबरोबर अवकाळी पावसामुळं पिकाचं जे नुकसान झालेलं आहे त्याला मदत करण्यामध्ये कुठेतरी कमी पडलेलं आहे. आज जो काय सोयाबीनचा, कापसाचा, तुरीचा भाव पडलेला आहे त्याला केवळ सरकारचं धोरण जबाबदार आहे. पाम तेलावरचा आयात कर कमी करणे, परदेशातून कापूस आयातीला परवानगी देणे, कांद्यावर निर्यात बंदी करणे आणि टांझानियातून अदानीसारख्या उद्योगपतीला डाळ आयात करण्यासाठी प्रोत्साहन देणे, या सरकारच्या धोरणामुळं या सगळ्या पिकांचे भाव पडलेले आहेत. आणि त्यांनी ही जी काही कृष्णकृत्य केलेले आहेत त्याचा परिणाम म्हणून गेल्या 6 महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या 2.5% वाढलेल्या आहेत. पी साईनाथ सारखा एक ज्येष्ठ पत्रकार म्हणतो की महाराष्ट्र ही शेतकऱ्यांची स्मशानभूमी झाली आहे, याची तरी लाज सरकारला वाटली पाहिजे. आणि म्हणून महात्मा गांधींनी सांगितलेलं होतं की जेव्हा तुमच्यावर अन्याय होतो, अन्याय करणारे बिनदिक्कतपणाने अन्याय करतात, त्यावेळी त्यांना जनाची नाही मनाची लाज वाटली पाहिजे, त्यांचं अंतर्मन त्याच्या विरोधात बंड करून उठलं पाहिजे. म्हणून त्याला आत्मक्लेशाचा मार्ग पत्करावा, जेणेकरून त्याचा अंतरात्मा जागृत होईल आणि स्वतः स्वतःचा धिक्कार तो करायला लागेल. यासाठी प्रशांत डिक्कर यांनी आज हा आत्मक्लेश केला. रक्ताळलेल्या पायानं हा माणूस शेतकऱ्यांच्यासाठी, शेतमजुरांच्यासाठी उन्हातानाची पर्वा न करता, थंडीची लाट आले थंडीची पर्वा न करता चालत राहिला. खायला मिळेल ते खाल्लं, झोपायला मिळेल तिथं उघड्यावर झोपला, पण तो चालत राहिला. त्याची शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या आणि सर्वसामान्यांच्या प्रती असलेली ही निष्ठा बघितल्यानंतर हा जो उद्देश होता तो उद्देश साध्य झाला आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
विविध विकास कामाचं भूमिपूजन करतात, घरकुलाचं वाटप सुद्धा होते, कसं पाहतात?
अजून थोडे दिवस त्यांना फिरून देत, दौरे काढून देत, भाषणं करून देत, 2024 नंतर जनताच त्यांना सांगेल ते कुठं आहेत ते. पहिल्यांदा हे आंदोलन संपवणार आहे आणि त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं, पण कुठं ठेवलंय शोध घेईन. जाता जाता शक्य झालं तर भेटून जाईन, कारण मला उद्या एका महत्त्वाच्या कार्यक्रमाला पुण्याला जायचं आहे.
वेळोवेळी आंदोलन का करावं लागतं शेतकऱ्यांच्या प्रश्नांना?
कारण शेतकरी हा सगळ्यात उपेक्षित घटक आहे आणि शेतकऱ्यांनी मत देऊन निवडून दिलेले जे आमदार खासदार आहेत ते गद्दार आहेत, ते शेतकऱ्यांच्या प्रती निष्ठावंत नाहीत, म्हणून शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागतं.
राष्ट्रवादीकडून असं म्हटलं.
आम्हाला कोणाच्याही जागेमध्ये इंटरेस्ट नाही आहे, आम्ही स्वतंत्र लढणार आहोत, कारण तेही काही धुतल्या तांदळासारख्या स्वच्छ नाही आहेत. त्यांनी ऊसाच्या FRPचे तुकडे पाडले, त्यांनी भूमी अधिग्रहण कायदा जो होता तो अतिशय चांगला होता, त्यातला चौपट नुकसान देण्याची जी तरतूद होती ती दुरुस्त करून दुप्पट केली, शेतकऱ्यांच्या माती केली. असे अनेक शेतकरी विरोधी निर्णय त्यांनीही घेतलेले आहेत. त्याबद्दल ते जोपर्यंत स्पष्टीकरण करत नाहीत आणि प्रायश्चित व्यक्त करत नाहीत तोपर्यंत त्यांच्याबरोबरही संबंध ठेवण्याचा प्रश्नच उद्भवत येत नाही.
सुशीलकुमार शिंदे यांना आणि त्यांच्या मुलींना ऑफर दिल्याचं कळते.
अजून कोणाकोणाला घ्यायचं ते घ्या पक्षामध्ये, पण एकदा ठरवा किती लोकांना घ्यायचं. पण किती केलं तरी सुद्धा यांची जे पाप आहेत, शेतकऱ्यांचे शेतीमालाचे भाव पाडण्याचं जे पाप आहे त्या पापावर काय पांघरून घालता येणार नाही. अख्खा सगळ्या राजकीय पक्षांना जरी त्यांनी पक्षात घेतलं तरी मला नाही वाटत 2024ला त्यांचं भवितव्य फार चांगलं आहे.
आज आपण
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.